भिवंडीतील खड्डेमय रस्त्यामुळे गणेश भक्तांनी तीन वेळा निवडून आलेल्या आमदार शांताराम मोरे यांच्याशी फोनद्वारे नागरिकांनी व्यक्त केला आपला रोष. आमदार निशब्द. भिवंडी ग्रामीण परिसरात रस्त्यांची जीवघेणी बिकट अवस्था आता थेट गणेश भक्तांसाठी किती धोकादायक किंवा भयानक ठरत आहे, याचा प्रत्यय रस्त्यावरील खड्ड्यांमुळे एका गणेश भक्ताची टेम्पो पलटल्याने त्यांच्या नवसाच्या गणपतीची मूर्ती क्षतिग्रस्त झाली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भयानक संताप उसळला आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या गणेश भक्ताने थेट भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांना फोन करून या रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत सवाल केला. सदर संभाषणाची ऑडिओ रेकॉर्डिंग आता सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत असून सलग तीन वेळा निवडून आलेल्या आमदाराच्या अकार्यक्षमपणाचा हा एक नमुनाच म्हणावा लागेल. व्हायरल व्हिडिओमुळे लोकांनी अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया दिल्यात की रस्त्यावरील खड्डे हा आजच उद्भवलेला प्रश्न नसून भारतीय जनतेच्या पाचवीला पुजलेलाच आहे. एवढा अनुभव असून सुद्धा प्रशासन कसे हाताळायचे, जनतेला कसे सांभाळायचं याची हुशारी या आमदारांना येणार कधी? आता प्रशासनाची कार्यकर्तव्य ही का जनतेनेच दाखवून द्यायची? मग यांना निवडून काय कामासाठी द्यायचं? एकदा मतदान झाल्यावर, निवडून आल्यानंतर 5 वर्षांनी पुन्हा मतदाराकडे मतांची भीक मागायला लाज वाटत नाही यांना? म्हणजे जनतेने कायदा हातात घेऊन काम केले तरच काम होईल असाच एक पायदंडा पडतो की काय आता, अशा या आमदाराच्या वर्तणुकीतून जाणवते. ज्याचा जीव गेला, ज्याचा कुटुंब प्रमुख गेला, त्या कुटुंबाची झालेल्या दुरावस्थेला जबाबदार कोण? जनता 15 वर्षाचा रोड टॅक्स भरते ते कोणासाठी? एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये खड्ड्यांसाठी, रस्त्यांसाठी हेच का नियोजन? आपल्या सुशासनमध्ये चांगले रस्ते, चांगल्या सोयी सुखसुविधा देण्याचं काम नक्की कोणाचं? लोकशाहीमध्ये प्रशासनावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार शासनाचा असताना हे शासनाचे लोकप्रतिनिधी खरंच आपल्या कर्तव्यात उभे आहे का? एका हिंदी गाण्याप्रमाणे अपना काम बनता भाड में जाये जनता. आमदार साहेब, आता तरी लोकांच्या आत्मसन्मानाला जागे व्हा. आपल्या कर्तव्यात कसूर न करता दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, म्हणजे जनतेमध्ये लोकशाहीबद्दलचा विश्वास दृढ होऊ शकेल आणि अपघातात मृत्युमुखी पावलेल्या
पावलेल्या आत्म्यास शांती मिळेल, असा संतप्त सवाल जनतेमधून होत आहे. तरी आता या व्हायरल झालेल्या ऑडिओनंतर आमदार आपल्या कर्तव्याला जागतात का, हे येणाऱ्या काळात दिसेल. inews28साठी पालघर जिल्हा ब्युरो चीफ प्रणय प्रभाकर पाटीलच्या जोडीला पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
आमदार साहेब, मारता का तुम्ही आम्हाला अंजीर पठाण याच्यावरनं? आमचा जीव, आमचे गणपती आता टेम्पो पलटी आला नको माहित आहे, गणपती डायरेक्ट गणपती मोडला. काय करता तुम्ही?
काय करू सांगा आता?
आता गणपती मोडला आमदार साहेब, आता तुम्हाला बरं वाटतो का?
हो पण मग काय करू?
शिंदे साहेबांनी पहिले 80 करोड काय 80 करोड रुपये दिले, पण ते तर करत होतं ना काम.
80 करोड नाही, 350 करोड दिल्यात.
मग दिल्यात पण करत होता, गणपती मोडलाय मग आता हे कोण करेल?
अरे मग दिल्या तर तो सुप्रीमवाल्याला हे करा ना, सुप्रीमवाला कोर्टात गेले ना, त्याला कोण काय करेल?
हो मग तुम्ही आहेत ना ग्रामीणचे आमदार,
अरे बाबा मी आहे ना दादा माझे, पण
तुम्ही ग्रामीणचे आमदार, आम्ही शिंदे साहेबांना बोलू का?
काय
काय बाबा हे लक्षात देत नाही, हे बघा आमचे गणपती मोडले. शिंदे साहेब तुम्ही काय करता? तुमचं लक्ष नाही का भिवंडीमध्ये?
तर मला एक सांगा, आज मी तिथं याला गेलो कुठे कालेर कशेळी त्या रस्त्याचा विषय झाला
हा हो, तुम्ही आज होली मेळाव्याला गेले हो, तुम्ही होली मेळाव्याला गेले, तुम्ही तुमची इज्जत मुलांनी केली नाही, विचार करा तुम्ही
कुठले
होली मेळ्याच्या ह्याच्यामध्ये. हो तुम्ही कुठल्या रोडवर जात असाल ना, आज किती परिस्थिती खराब झाली, किती लोक मरतात, किती जनता मरते भिवंडीमध्ये.
त्याला मी काय करू मला सांगा आता. मी काय करू मला सांगा आता. मी माझा तर प्रयत्न चालू आहे.
काय प्रयत्न चालू आहे, तुम्ही लक्ष देत नाही. हो तुम्ही एक काम करा ना,
अरे तुम्हाला नाही माहिती यार, कसं काय तुम्ही बोलता मला समजत नाही.
बोलू का तुम्हाला काय करायचं ते?
मी माझ्या याच्यात मी माझा प्रयत्न चालू आहेत ना, का नाही?
मी बोलतो तुम्हाला काय करायचं ते, काय करायचं ते बोलतो.
काय? हा
ही ट्रॉफिक आहे ना, ट्रॉफिक ही दुसऱ्या रोडने वळवा ना, भिवंडीला हे करा, लोक आले मरतात मरतात, बोर्डाचं शिक्षण घेत नाही तुमच्या मुला.
हा अरे मग आज तो विषय, आज तो ट्रॅफिकवाल्याचा विषय झाला ना, तर ते 9 ते रात्री 9 असं सकाळी 9 बंद होईल, रात्री 9 वाजता चालू होईल.
म्हणजे
ट्रॅफिकचा विषय ना, तर रात्री 9 वाजता चालू होईल, सकाळी 9ला ती बंद होईल.
हा हा ठीक आहे,
आता लोकांच्या गणपती आले तर त्याच्याकरता ते सर्व हे नियोजन करायला लागतो ना त्यांना पण बसून.
लोकांचे गणपती नका बोलू, बोला का तुम्ही आपले गणपती आल्यात असं बोला.
अरे मग सर्वांचे, माझ्या पण इथे गणपतीच आहे ना,
हा
लोकांचे तर गणपती, माझ्याकडे तर लोकांना पण आहे, लोकांकडे पण आहेत.
तुम्ही एक रुपयाचा तुम्ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तुम्हाला 70 कोटी रुपये दिले, ते काय केले तुम्ही?
70 कोटी नाही, आता 350 कोटी रुपये दिल्यात. पण मी काय करू त्याला? तो ठेकेदार हे करतो, त्याला मी काय करू?
मग ठेकेदारावर निलंबित करा ना.
पण ठेकेदारला कसं निलंबित करता येईल?
आता
तो का आपल्या बापाचं बांधलेलं आहे?
मग का कामं करत नाही साहेब, का कामं करत? तुम्हाला चौथ्यांदा आमदार व्हायचं आहे ना, तर तुम्ही एक काम करा,
अरे दादा माझ्या, मी माझं तर आता मी त्या ट्रॅफिकवाल्यांची मिटिंग लावली, सर्वांची मिटिंग लावली, तर रस्ते खड्डे भरण्याची पण मिटिंग लावली.
हा
त्याला काय करू मला सांगा आता. आता तो टेंडर त्याने काढलाय, तो कोणतरी ठेकेदार घेईल आणि चालू करेल. आता त्याला थोडे दिवस अशी कल काढायलाच लागेल.
भले आम्हाला मग तिथं आम्हाला लक्ष द्यायला लावा ना, आम्हाला पगार द्या, आम्ही राहतो. अजून काय बोलू?
चालेल चालेल, तसं करतो मी. हा.
ना मी काय सांगतो, हॅलो.
हा हा.
प्लीज मेहरबानी करा. पोरं बाला आमचे मरल्या, आता एक्झाम चालू होणार आहे गणपतीनंतर. ते पोरं बालांचा जर हे झाला तर तुमच्या आणि तुम्हाला लोक शिवाय देतात साहेब, की शपथ देतो.
हे पाऊस जर का थोडा थांबला ना तर पावसात त्याच्यात करता येईल ना काहीतरी. आता तो पाऊसच थांबत, आता 5-6 दिवस झाले पाऊसच चालू आहे. आता ते PWD वाल्यांना मी बोलवलं, ते खड्डे भरा.
हा.
आता ते म्हणतो साहेब पाऊस थांबल तर भरू ना, कसा हे करू सांगा.
मग आता 2 दिवस पाऊस नव्हता, 2 दिवस पाऊस नव्हता, मग ते भरले का नाही?
भाऊ पाऊसच चालू आहे ना, आज पण किती पाऊस पडत होता बघितलं का?
आता तुम्हाला सांगतो, एक आंबाडीला आपल्याच गावातला टेम्पो पलटी झाला ना, त्याला पलटी झाला, गणपतीचा मणका उडवला.